शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्का भूमी आणि आकाशला थांबवते आणि ती रागातच भूमीला विचारते की तुला काय फक्त घड्याळ दुरुस्तच करता येतं का, त्यामधील वेळ बघता येत नाही का? आणि त्यामुळे भूमी तिला काय झालं असा प्रश्न विचारते. त्यावर अक्का म्हणते की किती उशीर झाला आहे हे कळत नाही का तुला? चांगली माणसं म्हणून तुम्हाला माझी खोली भाड्याने दिली आहे, ही सगळी नाटकं माझ्याकडे चालणार नाही, उद्यापासून वेळेत घरी यायचं. आणि त्यावर भूमी म्हणते की आज माझ्या नोकरीचा पहिला दिवस होता, पण आजच नोकरी गेली, त्यामुळे उद्यापासून उशीर होणार नाही, काळजी करू नका. आणि मग ती आकाशला घेऊन तेथून निघून जाते. तर अक्का त्या दोघांकडेच बघत असते. तर दुसरीकडे रागिनी मानसीवर खूप चिडलेली असते आणि ती अथर्वला म्हणत असते की मला माहिती आहे अभि आकाशच्या बाबतीत जे काही वागला त्यामुळे मानसीच्या मनात त्याच्याविषयी राग आहे, पण तो आता पुन्हा घरी आला आहे ना आणि त्याच्या वागण्यातही बदल झाला आहे, मग मानसी तिच्या मनातील राग बाजूला ठेवू शकत नाही का? ती सतत अभिला गिल्ट देत असते. आणि रागिणीचं ते बोलणं ऐकून अथर्वही खाली मान घालतो. पौर्णिमा मात्र हसतच मानसीकडे बघत असते. तर रागिणी म्हणत असते की मी मानसीची बाजू समजून घेत आहे, पण तिने सुद्धा माझी बाजू समजून घ्यायला हवी. जर ती माझ्या मुलासोबत अशी वागली तर मला ते अजिबात आवडणार नाही. आणि त्यावर अथर्व म्हणतो की हो आई, तुझं अगदी बरोबर आहे. आणि तो मानसीला सुद्धा समजावतो की आता दादा परत घरी आला आहे ना, मग आपण घरातील वातावरण नॉर्मल ठेवू. आणि त्यावर मनू हो म्हणते. आणि त्याचवेळी अभिजित त्या ठिकाणी येतो. रागिनी आशेने त्याच्याकडे बघते, मात्र अभि खाली मान घालतो. त्यामुळे रागिणीच्या लक्षात येतं की त्याला आकाश आणि भूमीबद्दल काहीच समजलं नाही, त्यामुळे ती रागातच तेथून जाण्यासाठी निघते. मात्र मनू तिला थांबवत विचारते की आई, आता भाऊजी आले आहेत तर मी पानं वाढायला घेऊ का? मात्र रागिनी रागातच म्हणते की माझी भूक मेली आहे आणि ती तेथून निघून जाते. पण तिला नक्की काय झालंय हे मनू आणि अथर्वला समजत नाही. तर दुसरीकडे भूमी सकाळी वाळत घातलेली कपडे काढण्यासाठी बाहेर येते आणि त्यावेळी एका झाडाच्या पाठीमागून कोणीतरी तिचे फोटो काढत असते. भूमीच्या ही गोष्ट लक्षात येते, त्यामुळे ती पाठीमागे वळून बघते, पण त्यावेळी तिला तिथे कोणीही दिसत नाही आणि त्यामुळे ती पुन्हा तिचं काम सुरू करते. तर दुसरीकडे अभिजित वैतागून पौर्णिमाला म्हणत असतो की आई अशी का वागते ना तेच मला कळत नाही. मी मगाचपासून तिला समजवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ती माझ्याशी एक शब्द बोलायला तयार नाही. तिने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतला आहे, काही खाल्लंसुद्धा नाही. आणि त्यावर पौर्णिमा म्हणते की तुम्ही त्यांचा जास्त विचार करू नका, तुम्ही जेवण करून घ्या. आज तुम्ही येणार म्हणून मी तुमच्या आवडीचं जेवण बनवलं आहे. मात्र अभि म्हणतो की मला भूक नाही आहे.
पण पौर्णिमा त्याला समजावते की जर तुम्हाला असं वाटत असेल ना की जर तुम्ही जेवले नाहीत तर आईंना वाईट वाटेल आणि त्या तुमच्याशी बोलतील, तर तसं काही नाही आहे. कोणाला काही फरक पडत नाही, पण मला फरक पडतो, त्यामुळे तुम्ही प्लीज जेवण करून घ्या. आणि पौर्णिमाचं हे बोलणं अभिलासुद्धा पटतं आणि त्यामुळे तो जेवण करायला तयार होतो. आणि मग पौर्णिमा स्वतःच्या हाताने त्याला घास भरवते. तर अभि तिला विचारत असतो की तू आडून आडून मला नक्की काय सुचवण्याचा प्रयत्न करते? आणि त्यावर पौर्णिमा म्हणते की ही गोष्ट अजूनही तुमच्या लक्षात आली नाही आहे का? तर अभि विचारतो की पौर्णिमा नक्की काय झालं आहे ते स्पष्टपणे सांग. तर दुसरीकडे ती व्यक्ती भूमीचे लपून फोटो काढत असते. तर इकडे भूमीच्या लक्षात येतं की तिने जी साडी बाहेर वाळत घातली होती ती त्या ठिकाणी नाही आहे आणि त्यामुळे ती काळजीत पडते. त्याचवेळी आकाश तिथे येतो. तो भूमीला म्हणत असतो की सायकल राणी चल ना, मला खूप झोप येत आहे. पण भूमी त्याला सांगते की आधी आपण माझी साडी शोधूयात. पण त्या दोघांनाही साडी कुठेही सापडत नाही आणि मग ते नाईलाजाने तसेच घरी जातात. तर भूमीचे फोटो काढणारा तो माणूस बाहेर येतो, मात्र त्याचा चेहरा काही दिसत नाही. तर दुसरीकडे पौर्णिमा अभिला म्हणत असते की तुम्हाला असं वाटत असेल ना की आईंचा तुमच्यावर खूप जीव आहे, पण तसं काही नाही. ज्यावेळी तुम्ही त्यांचं काम करणार नाही किंवा त्यांचं काम करू शकणार नाहीत ना, त्यावेळी त्या तुम्हाला प्रॉपर्टीमधूनच काय तर त्यांच्या आयुष्यामधून सुद्धा बेदखल करतील. मात्र पौर्णिमाचं हे म्हणणं अभिजितला काही पटत नाही. तर दुसरीकडे आकाश झोपलेला असतो. तर भूमी त्या सरांचं घड्याळ दुरुस्त करत असते आणि त्यावेळी तिला सतत आत्तापर्यंत घडलेले प्रसंग आठवत असतात. ती मनाशी म्हणत असते की एक एक दिवस असा उजाडतोय की ज्या गोष्टींचा कधी विचारही केला नव्हता त्यांचा सामना करावा लागत आहे. तर दुसरीकडे जो माणूस भूमीचे फोटो काढत असतो तो ते फोटो त्याच्या घरातील भिंतीवर लावतो. भूमीची साडीसुद्धा त्या ठिकाणीच असते. त्याने त्या फोटोंच्या भोवती ती साडी लावलेली असते. तर दुसरीकडे भूमी सगळ्या घटनांचा विचार करत असते, घड्याळ दुरुस्त करत असते. तर इकडे तो माणूस भूमीच्या फोटोंवरून हात फिरवत असतो. तर दुसरीकडे पौर्णिमा अभिजितला ते रेकॉर्डिंग ऐकवते, ज्यामध्ये रागिनी म्हणालेली असते की आत्तापर्यंत मला अभिचा काही फायदा नव्हता, त्यामुळे तो कुठे आहे, कसा आहे याने मला काही फरक पडत नव्हता, पण आता माझं त्याच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे आणि म्हणून मी त्याचा जामीन करून घेतला आहे. आणि हे रेकॉर्डिंग ऐकून तर अभिच्या पायाखालची जमीनच सरकते. तर पौर्णिमा त्याला म्हणत असते की मी हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते. तर दुसरीकडे तो व्यक्ती भूमीच्या चेहऱ्यावर लिपस्टिक लावत असतो आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असतो. तर दुसरीकडे भूमी घड्याळ दुरुस्तच करत असते. तर इकडे पौर्णिमा अभिला म्हणत असते की तुम्ही आईंसोबत सगळे संबंध तोडा किंवा त्यांच्याशी भांडा असं माझं म्हणणं नाही आहे, पण समोरचा माणूस कसा आहे हे ओळखून राहा.
आणि त्यावर अभिजितही हो म्हणतो, त्यामुळे पौर्णिमा खुश होते. तर दुसरीकडे तो व्यक्ती भूमीच्या फोटोतील ओठांवर लिपस्टिक लावत असतो आणि सतत एकटक तिच्याकडे बघत असतो. तर दुसरीकडे भूमीला आज ऑफिसमध्ये घडलेला प्रकार आठवतो. ती म्हणते की हे सगळं काय चाललंय तेच मला कळत नाही. मला चांगली नोकरी मिळाली होती पण एका दिवसात ती गेली. आणि मग तिला तिची साडी सापडत नाही आहे हे सुद्धा आठवतं. ती म्हणत असते की या चाळीतील लोक तर चांगले आहेत, पण मग माझी साडी अशी अचानक कुठे गेली असेल, हे सगळंच खूप विचित्र आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राजाकाका, रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा बोलत बसलेले असतात. राजाकाका त्यांना सांगतात की नवीन वर्ष आपल्यासाठी खरंच खूप आनंदात जाणार आहे, कारण आपल्याला मुंबईतील एका कंपनीचं 12 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. आणि ते ऐकून सर्वजण खूपच खुश होतात. रागिणी म्हणत असते की मला तर याबद्दल काही माहितीच नव्हतं. तर राजाकाका तिला सांगतात की मध्यंतरी मी मुंबईला गेलो होतो ना, तेव्हा बेसिक बोलणी पूर्ण करून आलो होतो, त्या लोकांनी आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि ते ऐकून रागिणी खुश होते. तर दुसरीकडे बराच वेळ झाला तरी भूमी झोपलेली असते आणि त्यानंतर जेव्हा तिला जाग येते तेव्हा ती पटकन आवरायला सुरुवात करते. त्याचवेळी आकाश तिच्यासाठी चहा घेऊन येतो आणि ते बघून भूमीला आश्चर्य वाटते. आकाश तिला सांगतो की तू मला कधी चहा बनवायला शिकवला नाही, पण तू अनेक वेळा चहा बनवताना मी तुला बघितलं आहे आणि मग आज मी तुझ्यासाठी चहा केला. आणि ते ऐकून भूमी खूपच खुश होते. तर आकाश लगेच तिच्यासाठी चटई अंथरतो आणि भूमीला चहा देतो, परंतु तो भूमीला म्हणतो की चहा गरम असेल ना, मी तुला या डिशमध्ये ओतून देतो. आणि त्याचवेळी भूमी त्याच्या हाताला झालेली जखम बघते. ती आकाशला विचारते की हे काय झाले तुला? त्यावर आकाश खाली मान घालून म्हणतो की चहा करताना मला चटका बसला आणि ते ऐकून भूमीला वाईट वाटतं. तर आकाश तिला म्हणत असतो की सायकल राणी, तू यावर फू फू कर म्हणजे मला बरं वाटेल. आणि ते ऐकून भूमी हळूवार त्याच्या जखमेवर फुंकर घालते, त्यामुळे आकाश खूप खुश होतो. आणि मग ते दोघेजण एकाच कपामधून चहा पितात. भूमी आकाशला म्हणत असते की मी आपल्या संसाराची जी स्वप्न बघितली होती ना, ती आता सगळी पूर्ण होत आहेत. आणि ते ऐकून आकाशलाही आनंद होतो. मात्र त्याचवेळी एक व्यक्ती त्या ठिकाणी येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाश आंघोळीसाठी गेलेला असतो, मात्र अचानक पाणी गेल्याने तो तसाच बाहेर येतो आणि आकाशची अवस्था बघून भूमीला हसू येतं आणि मग ती आकाशसाठी पाणी आणायला जाते, मात्र पाय घसरून ती खाली पडणार इतक्यात आकाश तिला सावरतो आणि तो एकटक तिच्याकडेच बघत राहतो. मात्र भूमीचे फोटो काढणारी ती व्यक्ती लपून त्या दोघांकडे पाहत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.